पण दोन हजार चोवीसचं इलेक्शन थोडंसं वेगळे. पवार साहेबांवर तुम्ही आहात, पवार साहेबांबरोबर हे निष्ठावंत पदाधिकारी आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. या महाराष्ट्रामध्ये असणारे सर्वसामान्य स्वाभिमानी लोक ही आदरणीय पवार साहेबांबरोबर आहेत. ठीक आहे, नेते गेले गेले, पण आज या इलेक्शनमध्ये थोडासा फरक आहे की माझे काका आणि पवार साहेबांनी ज्यांना मोठं केलं असे नेते आज आपल्या बरोबर नाहीत. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना प्रश्न करतो, नेते जर तिकडे गेले असतील तर तुम्ही सर्वजण हे इलेक्शन हातामध्ये घेणार का नाही घेणार? अहो, कुठं कुठं गेलो, वीस बावीस सभा झाल्या या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यापासून विदर्भपर्यंत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तिथं गेल्यानंतर ज्या पद्धतीचा प्रतिसाद लोक देतात, अहो साईडच्या काचा सुद्धा हलायला लागतात आणि दिल्ली सुद्धा तिथं हादरते. त्यामुळे मी तुम्हाला विचारतो, हे इलेक्शन तुम्ही सर्वजण ताब्यात घेणार का नाही घेणार?